चाळीसगाव तालुक्यात काल सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे डोंगरे व तितुर नदीला पूर. सतत पावसाचा जोर कायम असल्याने नदीपात्रातील पाणी पातळी वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालं होतं.
जळगाव जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला होता आणि या ठिकाणी मागच्याच वर्षी देखील 7 पूर आले होते आणि जनजीवन या ठिकाणचं विस्कळीत झालं होतं. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी घरामध्ये पाणी घुसलं होतं आणि आज हा संगम सेतू पूल आताच 2 दिवसापूर्वी उद्घाटन झालेला आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी डोंगरी नदी तर इकडे तितूर नदी आपल्याला पाहायला मिळते आहे. सतत रात्रपासून डोंगर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे. रात्रपासून जोरदार पावसाची या ठिकाणी सुरुवात झालेली होती आणि आज पुन्हा याच नदीला आणि दोघी नद्यांना, तितूर असेल किंवा डोंगरी असेल, या दोघही नद्यांना या ठिकाणी आपल्याला पूर पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणावर
जळगाव जिल्ह्यासाठी प्रशासनाने आधीच रेड अलर्ट घोषित केला होता. मागील 4 वर्षापूर्वी या दोन्ही नद्यांना 7 वेळा पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते व नागरिकांना मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावे लागले होते. मात्र आमदार मंगेश चव्हाण यांच्या संकल्पनेतून बांधण्यात आलेला दयानंद हॉटेलजवळील ब्रिज व नुकताच पूर्ण झालेला संगम सेतू या संकटात नागरिकांसाठी आधार ठरत असून वाहतुकीला व जीवनशैलीला दिलासा मिळतोय. दरम्यान नगरपालिकेचे मुख्य अधिकारी व तहसीलदार प्रशांत पाटील हे स्वतः रस्त्यावर उतरून नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत आहेत. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.